भारतीय पोस्ट ऑफिसच्या सेवेमुळे दिवाळीचा फराळाचा आनंद भारतातून विदेशात साता समुद्रापार आपल्या नातेवाईकांना मिळणार आहे. त्यामुळे भारतात दिवाळीमध्ये आजीनं तयार केलेल्या फराळाच्या पदार्थांची चव आता नातू, मुलगा, मुलगी, सून, जावई ह्यांना सुद्धा चाखता येणार आहे. ही सेवा केंद्र शासनाच्या भारतीय डाक विभागाच्या वतीनं उपलब्ध होणार आहे. त्यामुळे भारतीय पोस्टाच्या सेवेमुळे आता देशांतर्गत सुद्धा पार्सल पाठवणं खूप सोपं आणि सुरक्षित झालं आहे. घर बसल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पार्सल बुकिंग करता येतं आणि ते वेळेवरती पोहोचतं. त्यामुळे लांबच्या ठिकाणी वस्तू सहज पाठवता येतात. यामध्ये फक्त टॅरिफ लावल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात सद्यस्थितीत अमेरिका आणि कॅनडा ह्या देशामध्ये हे पार्सल पाठवता येणार नाही आहेत. पण तरीसुद्धा पोस्टाची ही सेवा 192 देशामध्ये फराळ पार्सल सेवा सुरू झाली आहे. त्यामुळे BULDHANA जिल्ह्यातील खामगावमधल्या एका आजीबाईला आपल्या नातवांचा जर्मनीमधनं फोन येताच सामाजिक कार्यकर्ते नीता बोबडे यांनी आपल्या नातवंडांना घरगुती बनवलेले करंजी, लाडू, चकली, चिवडा, शेव अशा प्रकारचे फराळ त्यांनी आपल्या नातवंडांना जर्मनीमध्ये पोस्ट ऑफिसद्वारे पाठवलेत.
मी नीता नरेंद्र बोबडे, खामगावला असते, जिल्हा BULDHANA. माझी मुलगी विदेशात आहे, जर्मनीला, मोनाली मंगेश पाटील. तर माझे नातू आहेत दोन, कॉलेजमध्ये जातात. त्यांचा परवा फोन आला की आजी आमच्यासाठी काहीतरी फराळाचं पाठव, इकडे तसं मिळत नाही आणि मिळालं तरी आम्हाला ते आवडत नाही, तर तू छान बनवतेस तर पदार्थ पाठवशील. मग मी विचार केला आणि तयारी केली, थोडेफार पदार्थ बनवले आणि मग विचार केला की हे पाठवायचे कसे. तर मला कळलं की आपल्या भारतीय डाक सेवा म्हणजे पोस्टाने यावर्षी सोय केलेली आहे फराळाचे पदार्थ दुसऱ्या देशात पाठवायचे. तर हे ऐकल्यावर मला फार छान वाटलं आणि मग मी म्हटलं की आपण यावर्षी पोस्टाने पाठवूया, कारण केंद्रीय सरकारने ही योजना सुरू केलेली आहे, तिचं स्वागत आहे. तुम्ही सुद्धा सगळेजण आपल्या विदेशात असलेल्या नातेवाईकांना फराळाचं पाठवू शकता. आपल्या हाताने आपण जे बनवलेलं असतं ते म्हणजे सकारात्मक ऊर्जेने भारीत असतं, म्हणजे पॉझिटिव्हली चार्ज असतं असं मला वाटतं. कारण आपली एनर्जी, आपली ऊर्जा आणि उष्णता सुद्धा या पदार्थांमध्ये येते आणि ते चविष्ट बनतात. मशीनमधून किंवा साच्यातून बनवलेल्या पदार्थापेक्षा हाताने बनवलेले पदार्थ केव्हाही चांगले. शिवाय आपला देश एवढा चांगला आहे, आपला भारत देश इतका चांगला आहे की अगदी शेतातून आलेलं ताजं अन्न, हरभऱ्याची डाळ म्हणा, गहू म्हणा, तांदूळ म्हणा, तसंच आपण ते दळून आणतो आणि पदार्थ बनवतो. मला हे विशेष वाटतं आणि म्हणून असे पदार्थ आपण बनवायला पाहिजे आणि विदेशात मुलं असले तरी सुद्धा पाठवायचं आणि जवळीक झाल्यासारखं झाल्याचं समाधान वाटतं आपल्याला की आपण खाऊ घातलंय त्यांना. तर हा आनंद तुम्ही मिळवा. आता पोस्टाच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा फॉरेनमध्ये पदार्थ पाठवू शकता आणि हा आनंद मिळवू शकता, समाधान मिळवू शकता. धन्यवाद.
नमस्कार, मी Sarwar Hussain Shah, postmaster, Khamgaon head post office, Khamgaon.
भारतीय डाक विभागाने परदेशात आपले नातेवाईकांना फराळ किंवा इतर मिठाई वगैरे पाठवण्यासाठी जी सुविधा सुरू केलेली आहे, त्याचे आम्ही सर्व नागरिकांना आवाहन केले होते आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन खामगाव हेड पोस्ट ऑफिस येथे एक पार्सल श्री बोबडे यांनी एक पार्सल बुक केलेलं आहे जर्मनीसाठी आणि ते पार्सल बुक झाल्यावर आम्ही जर्मनीला अत्यंत सुरक्षितपणे पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे आणि ते येत्या काही दिवसात जर्मनीला पोहोचेल. तरी मी पुन्हा सर्वांना आवाहन करतो की त्यांनी या सुविधेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व आपल्या नातेवाईकांना परदेशात फराळ किंवा मिठाई वगैरे, दिवाळीचे फराळ किंवा मिठाई वगैरे पाठविण्यात यावी.
कुरिअरपेक्षा यात काय दर कमी जास्त आहे?
कुरिअरपेक्षा याचे अत्यंत दर कमी आहेत, कारण कुरिअर परवडत नाही. सुमारे 30 ते 40% कमी दराने या पार्सल पाठवू शकता.